मागण्याची वेळ येणार नाही आणि तुमची पण दिलदारी जरा दिसून येईल. आणि अजिबात असं अशी चूक करू नका की जनतेने आवाहन केलं म्हणून आम्ही हप्त्याचे पैसे दिले, असं नका सांगू. ते लपवा, सांगा आम्ही मन मोठं केलं, आमच्याकडे काही पैसे होते, मुलांनी इन्व्हेस्टमेंट केलेले ते आम्ही देत आहोत, असं त्याला तुम्ही चित्र देऊ शकता, वळण देऊ शकता. कृपया खरं बोलू नका, नाही तर काय मग काय सगळं मुसळ केरात जायचं, सगळी मेहनत पाण्यात जाईल. तुम्ही उगाच बोंबलायला जाल, आमचा हप्ता आम्ही दिला. चूक कराल ती आणि लोक थोबाडीत देतील उगीच, वाट लागेल तुमची. आणि तसंही आम्ही तुम्ही हप्ते घेता म्हणून तुम्हाला देशद्रोही म्हणतोच आहे. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, शेजाऱ्यांना, गाववाल्यांना सांगतोच आहे की यांना देशद्रोही म्हणा. वंदे मातरम. प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. हे बघा, दिसत सुद्धा नाही रस्त्यानी, ढगफुटी झाल्याची फिलिंग येते. आणि पंजाबात या ढगफुटीमुळे महापुराचा सामना पंजाबवासीय करत होते. त्यानंतर या पावसाची वक्रदृष्टी मराठवाड्याकडे वळली आणि मराठवाड्यातही प्रचंड मोठ्या प्रमाणावर ढगफुटीमुळे महापुराचं सावट आहे. या महापुरातनं सावरण्यासाठी सरकारने जे काही उणे पुणे प्रयत्न केले त्यामध्ये चमकोगिरी जास्त झाली, त्यामुळे महाराष्ट्रीयन माणूस खूप दुखावला. त्याच्यावर वरकडी म्हणजे जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. आमदारांनी एक दिवसाचं वेतन द्यावं अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्र्यांना जेव्हा माहिती आहे प्रत्येक आमदाराला त्याच्या कॉन्स्टिट्यूशन त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सी मधून हर प्रकारचे हप्ते येत असतात, तर आम्ही विचार केला होता की तुम्ही स्वतःहूनच एक महिन्याचे सगळे गोळा करणारे हप्ते जे आहेत, एकेका हप्त्याचे पैसे, एकेका व्यापाऱ्याचे पैसे म्हणजे दोन नंबरच्या, ते सगळे पैसे तुम्ही गोळा करावे आणि या महिन्याचे हप्ते जे आहेत तुम्ही ते पूरग्रस्तांना द्यावे. पण त्याचबरोबरीनं आम्हाला एक सुचवावं वाटतं अजून, आम्ही दरवेळेला एक आवाहन करतो की भ्रष्टाचाऱ्यांना देशद्रोही म्हणत चला, गुंडांना मतदान करू नका. तसंच मला एक आवाहन आता जनतेला करायचंय की आपण आमदारांना तर स्वतःहूनच म्हणतो आहोत की तुमचे जिथे जिथे हप्ते बांधलेले आहेत, पोलीस स्टेशनांचे असो, मटक्याचे असो, मोठे मोठे दोन नंबरचे धंदे असो, मोठे मोठे हॉस्पिटल असो, शाळा असो, कुठलंही ज्याचा ज्याचा हप्ता तुमच्याशी बांधलेला आहे ते तर तुम्ही एक महिन्याचे द्याच, पूर्ण कलेक्शन देऊन टाका. तर या संदर्भामध्ये मला जनतेला आवाहन करायचंय की जनता जनार्दनाने तुम्हाला असे जे लोक माहिती आहेत, मग ते प्रशासकीय अधिकारी असो किंवा आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक किंवा अन्य पदावर झेडपीचे किंवा पंचायत समितीचे किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य असो किंवा सरपंच, पंचायत समितीचा अध्यक्ष किंवा झेडपीचा अध्यक्ष असो, या व्यतिरिक्त असे लोक ज्यांना रेग्युलर घरी हप्ता येतो हप्ता येतो ते कुठल्या तरी संदर्भामध्ये हप्ते गोळा करत असतात, त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन विनंती करा, हातपाय जोडा, त्यांच्या पुढे डोकं टेकवा आणि हातामध्ये बॅनर घेऊन हवं तर त्यांच्या घरासमोर उभे राहा की दादा या वेळचा, ताई या वेळचा हप्ता पूर्ण महिन्याचा कृपया पूरग्रस्तांना द्या. याच्याने तुमचा दयाळू, कनवाळू, मायाळू असा जो स्वभाव आहे तो जगासमोर येईल आणि तुमची बरीच झालेली जी पाप आहेत त्याच्यामध्ये थोडीशी कुठेतरी कमी येण्याची शक्यता आहे. आणि एक सुवर्ण संधी आहे तुम्हाला जनतेला मदत करण्याची, कारण नेहमी जनतेचा गळा आवळून, नरड फाडून त्यांचं रक्त पिण्याची सवय लागलेली तुम्ही लोक कधीतरी एकदा या जनतेला, जिला तुम्ही शोषित पीडित केलेलं आहे, जिचं शोषण करून करून तुमचा जीव अजिबात समाधानी होत नाही, तर डाकीण जशी पूर्वी डाकीण म्हणा, चेटकीन म्हणा, ती पाच दहा घरं सोडायची. प्रेम सर, आपको मालूम है वो जो डाकिन चेटकिन रहती वो गांव पे जब आती थी लोगों को खाने के लिए तो पूरा गांव नहीं खाती थी, चारों तरफ के ना पांच पांच दस दस घर छोड़ देती थी, क्योंकि अगले साल जब आएगी ना वो तो री रोड रिप्रोडक्शन होगा, रीबर्थ होगा और जनसंख्या बढ़ेगी, फिर उसको खाने के लिए कुछ मिलेगा ना.
हाँ हाँ. नहीं नहीं. हाँ. हाँ हाँ हाँ. खा. हाँ.
तर तसं आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी, नगरसेवकांनी, या सगळ्या लोकांनी हा तर चेटकीन जसं पाच घरं सोडायची, दहा घरं सोडायची, तसं एक हप्ता सोडा. एक हप्ता आमदारांनो, खासदारांनो, मंत्र्यांनो, नगरसेवकांनो, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या सदस्यांनो, अध्यक्षांनो म्हणजे सरपंचांनो, आणि या व्यतिरिक्त असे लोक ज्यांना रेग्युलर हप्ते येतात, मग ते कोणी असो, पोलीस असो, रेव्हेन्यूचे लोक असो, तहसीलदार असो, जिल्हाधिकारी असो, I S असो, I P S असो, राज्य उत्पादन शुल्क विभाग, हो राज्य उत्पादन शुल्क विभाग, हा एक महिन्याचा हप्ता द्या पूर्ण, ते पाकिट घेऊ नका कोणीच. आणि पूरग्रस्तांना जर तुम्ही दिले तर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री निधीत पैसे टाका, मुख्यमंत्री निधीत पैसे टाका असं मागण्याची वेळ येणार नाही आणि तुमची पण दिलदारी जरा दिसून येईल. आणि अजिबात असं अशी चूक करू नका की जनतेने आवाहन केलं म्हणून आम्ही हप्त्याचे पैसे दिले असं नका सांगू, ते लपवा, सांगा आम्ही मन मोठं केलं, आमच्याकडे काही पैसे होते, मुलांनी इन्व्हेस्टमेंट केलेले ते आम्ही देत आहोत, असं त्याला तुम्ही चित्र देऊ शकता, वळण देऊ शकता. कृपया खरं बोलू नका, नाही तर काय मग काय सगळं मुसळ केरात जायचं, सगळी मेहनत पाण्यात जाईल. तुम्ही उगाच बोंबलायला जाल, आमचा हप्ता आम्ही दिला, चूक कराल ती आणि लोक थोबाडीत देतील उगीच, वाट लागेल तुमची. आणि तसंही आम्ही तुम्ही हप्ते घेता म्हणून तुम्हाला देशद्रोही म्हणतोच आहे. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, शेजाऱ्यांना, गाववाल्यांना सांगतोच आहे की यांना देशद्रोही म्हणा, यांना देशद्रोही म्हणा, यांना वाळीत टाका, यांना घरी बोलू नका, हे आले की दारं बंद करून घ्या, यांच्या मुलांचे लग्न जमत असतील असं कळलं की पिना मारा, यांचे लग्न तोडा मोडा, यांच्या मुलींचे लग्न जमत असतील तर तोडा मोडा, काहींचे लग्न जमलेले असतील, चांगले एक दोन मुलं झालेले असतील तर ते लग्न कसे तुटतील याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करा आणि या भ्रष्टाचाऱ्यांना धडा शिकवा. तसं त्या पद्धतीनं तुम्ही गोत्यात येऊ नये म्हणून जाहीर कबुली देऊ नका. उगीचच महात्मा गांधी बनायला जाऊ नका, गोत्यात याल. आयुष्यभर रावणासारखे वागले, उगीचच या पूरग्रस्तांच्या मदतीच्या निमित्तानं उगीचच तुम्ही राम राज राम बनू नका, प्रभू श्रीरामचंद्र बनू नका. तर ते लपून ठेवा थोडंसं. आणि नेहमी खोटं बोलतात, अजून एक खोटं बोला की आम्ही आमची इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी तोडलेली आहे. तर जनतेने अशा पद्धतीनं पुढाकार घ्या आणि आपल्या संपर्कात येणारे जे हप्तेखोर आहेत त्यांना सांगा या महिन्याचे हप्ते खाऊ नका आणि ते सगळे हप्त्याचे पैसे पूरग्रस्तांना प्लीज डोनेट करा. आणि मोठे दानशूर म्हणून समाजामध्ये नावलौकिक मिळवण्याचा खोटा आणि खरा दोन्हीही प्रयत्न करा. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की अशा पद्धतीचा प्रयत्न करून तुम्ही काहीतरी गेलेली सगळी खानदानाची इज्जत, सतरा पिढ्यांची धुळीला मिळालेली इज्जत मिळवण्याचा एक सफल किंवा असफल असा एक प्रयत्न करा. आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहे, आम्ही आपल्या सोबत आहोत. आणि या निमित्ताने जर टाळक्यात काही फरक पडला तर आयुष्यभरासाठी हप्तेबाजी तुमची बंद होईल आणि कष्टाचा पैसा कमवावा असा एक सुविचार तुमच्या मनामध्ये जन्म घेण्याची शक्यता आहे. सुचवलं मी आपला बापडा, मला वाटलं सुचवावं, जनतेला आवाहन करावं असं वाटलं मला आणि मी केलंय. बघूया कोणते कोणते हप्तेबाज आपल्या भारत देशातल्या बांधवांसाठी किती मन मोठं करू शकतात, किती त्याग करू शकतात. तर भ्रष्टाचार्यांनो हप्ता द्या. ह्या भ्रष्टाचार्यांना जनता जनार्दनाने आवाहन करावं, विनम्र होऊन डोकं टेकून विनंती करावी. सगळ्यांनाच यश मिळावं याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. वंदे मातरम. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. इन्कलाब.